हॅलो, आज माऊला घेऊन मी पार्किंगमध्ये गेली होती. पाऊस नव्हता, मग आज खूप मज्जा आली. तिला घेऊन गेल्यानंतर ती खूप एन्जॉय करत होती. ती रडत रडते ना, म्हणून मी मुरमुरे घेऊन जाते तिला खायला. मग ती कसं शांत बसते. तिच्या फ्रेंड्स नंतर तिला घेऊन गेल्या. तिकडे तिला वाळूवरती टाकलं. ती मस्त वाळूवरती खेळत होती. जमिनीवरती पहिल्यांदाच बसली होती अशी मस्त रस्त्यात. आणि रस्त्यात म्हणजे आमच्या इथं वाळू आहे तिथे. मग बॉल घेऊन गेलेली मी. ती बॉल खेळत होती तिकडे. तिच्या फ्रेंड्स वगैरे तिच्या मस्त फोटोज वगैरे काढत होत्या. आणि तिला मी घ्यायला गेले, पण ती काय येतच नव्हती. ह्या तिच्या फ्रेंड्स तिचे फोटोज काढत होत्या. घरी आल्यानंतर तिच्या आजोबाचा कॉल आला, ती त्यांना बोलली. आणि इकडे ताईचं भाजीची तयारी चालली होती. मस्त त्यांनी मसाला वगैरे भाजून घेतला होता. आणि नंतर मग मी इकडे आपलं पीठ मळायला घेतलं. पीठ वगैरे मळून झालं छान. नंतर मग थोड्या वेळाने मी चपात्या करायला लागले. माऊ तिकडे प तिच्या पप्पांसोबत ती बसलेली होती, त्याच्यामुळे मला काय टेन्शन नव्हतं आज. ती त्यांच्याकडे असल्यावर मी इकडं पटपट काम करू शकते. नंतर ताईंनी मसाला वगैरे बारीक करून घेतला आणि भाऊ आले होते म्हणून त्यांच्यासाठी कॉफी बनवत होत्या. कॉफी वगैरे त्या रेडी करत होत्या आणि इकडे मी माझ्या चपात्या करत होत्या. आणि चपात्या करता करता माझं सगळं वाटलेलं वाटणच सांडणार होतं. मग काय ते बाजूला ठेवलं आणि चपात्या लाटत होत्या. माऊ थोडी शांत बसली का मग टेन्शन नसतं. तिचे पप्पा वगैरे भाऊ सगळे तिला सांभाळत असताना मग इकडे काय किचनमध्ये किती पण वेळ लागला तर काय टेन्शन नसतं. आणि अशा मी सर्व चपात्या लाटून घेतल्यानंतर थोड्या वेळाने स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही जेवण करायला लागलो आणि अशा आमचा दिवस गेला. बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Good night.